आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार आपले सदाशिव लोखंडे यांना मागच्या वेळेस देखील आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने ते खासदार झाले. 5 वर्ष, त्याच्या पूर्वीची 10 वर्ष होते ना लोखंडे, 10 वर्ष त्यांनी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सेवा करण्याचं काम केलं. खरं म्हणजे आता तर पहिले आपण शिवसेना भाजपा युती होती आणि तुम्ही त्यांना निवडून दिलं. आता आपल्याबरोबर राष्ट्रवादी आहे, आपल्याबरोबर मनसे आहे, आपल्याबरोबर RP आहे, आपल्याबरोबर जोगेंद्र कवाडे गट आहेत, आपल्याबरोबर महादेव जानकर आहेत, कितीतरी लोक आहेत आपल्याबरोबर. आणि म्हणून आपली यावेळेची महायुतीची ताकद आता प्रचंड वाढली आहे. आज जिकडे जिकडे आम्ही जातोय या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे महायुतीचा जय जयकार आणि मोदीजींचा जय जयकार ऐकायला मिळतोय. खरं म्हणजे हे उगाच होत नाही. गेले 10 वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेस करू शकलं नाही, किंबहुना पुढचे 100 वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाही. आणि म्हणून या 10 वर्षात या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याचबरोबर आपला भारत महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. आज आपण पाहिलं तर आपल्या देशाचं नाव जगामध्ये आज सन्मानाने, आदराने घेतलं जातं. तुमचा एकनाथ शिंदे काय करतो? उंटावरून शेळ्या हाकत नाही, direct face to face, Facebook live नाही.
आणि म्हणून एकीकडे डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन केले, गळ्याचे पट्टे निघाले, माणसं हळूहळू चालत होते ते फास्ट चालू लागले, शेताचे बांध दिसू लागले त्यांना. चमत्कार झाला की नाही? परिवर्तन मी केलं की नाही? मग मला मानलं पाहिजे ना. आज शेतकरी बांधव त्याला आपण जवळपास अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट, जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्याच्या मागं आपण उभं राहिलो. सगळे नियम बदलून टाकले, NDRF नियम बदलले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले, सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं ते धरू लागलो आणि 15,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे देणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. 6,000 रुपये मोदी साहेबांनी दिले, 6,000 आपण टाकले. आता शेतकऱ्याला वर्षाला फिक्स DBT 12,000 रुपये मिळणार खात्यामध्ये डायरेक्ट. हे आपलं सरकार. 1 रुपया पहिले विम्याचे पैसे तुम्ही भरायचे ना, आता कोण भरणार आहे? आता सरकार भरणार. 1 रुपया फक्त शेतकऱ्यांनी द्यायचा, बाकी पैसे सरकार भरणार. आहे की नाही चांगलं सरकार तुमचं? हे पहिलं सरकार आहे 1 रुपयात पीक विमा देणार. माझ्या माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत, 50% ST मध्ये सवलत मिळाली ना. आता काय तुम्ही म्हणता आपल्या मालकाला, तुम्ही थांबा, अर्ध्या तिकिटात मी जाऊन येते बाजारात करून. आणि तुमच्यामुळे तोट्यात असलेली ST फायद्यात चालली. ज्येष्ठांना 50%, 75 वर्षाच्या वरच्या लोकांना फ्री. खिशात पैसे असले नसले तरी सुद्धा देवदर्शन असेल, तालुक्यावर जाऊन आरोग्य तपासणी असेल, मोफत केले आपण सगळं. आणि 1.5 लाखाचा विमा महात्मा फुले योजना माझ्या बांधवानो भगिनीनो आज 5 लाख रुपये केले. त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. करोडपतीपासून गरीब माणूस 12.5 कोटी जनता त्या 5 लाख रुपयाचा फायदा उठवणार. आता कुठलाही ऑपरेशन काही असला, आजार असला, 5 लाखापर्यंत एकही पैसा लागणार नाही. हे आपलं सरकारचं काम आहे. एकदम डोळ्यात तेल घालून काम करा. तुम्हाला पुढची 5 वर्ष सदाशिव लोखंडेकडून एकही शिकायत का मौका आपको नहीं मिलेगा, एकही तक्रार करायला संधी मिळणार नाही, हा शब्द मी देतो. आणि आम्ही दोघं आहोतच.
आपली दोघांची जिम्मेदारी आहे ना. आणि म्हणून आपण सगळेजण आज मोदीजींचं काम, या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी एक एक खासदार निवडून पाठवणं गरजेचं आहे. आणि शिर्डी हे मोदी साहेबांचं पण श्रद्धेचं ठिकाण आहे आणि म्हणून शिर्डीतला खासदार तुम्हाला प्रचंड मताधिक्याने पाठवावाच लागेल अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. मगाशी मला पालकमंत्र्यांनी सांगितलं, नेवासामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे आणि पालकमंत्र्यांनी त्याचा विकास आराखडा तयार केला आहे. मी आपल्याला सांगतो, या विकास आराखड्याला एकही पैसा कमी पडू देणार नाही. पुन्हा एकदा येत्या 13 तारखेला महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांची निशाणी धनुष्यबाण या बटनासमोर बटन दाबा आणि सदाशिव लोखंडे यांना विजयी करा. धन्यवाद.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.